धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे.
पुन्हा पसरो शुद्धतेचे चांदणे. मानसाने मानसाशी मानसा समवागणे. हीच अमुची
प्रार्थना हेच अमुचे मागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
भोवताली दाटला
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी.
सूर्य सत्याचा
सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.
तोवरी देई आम्हाला काजव्याचे जागणे.
तोवरी देई आम्हाला काजव्याचे जागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना हेच अमुचे मागणे.
हीच अमुची प्रार्थना हेच अमुचे मागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले.
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले.
पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले.
पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले.
घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे.
घेतला जो श्वास तो आता तो पुन्हा न लाभणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे.
हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना.
हीच आमची प्रार्थना. जोरदार टाळ्या वाजवा मॅडमसाठी.